कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISO NS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital, Orthopedic and Trauma Centre. Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
नमस्कार, मी रमेश बारसकर. मोहोळ येथील रजिस्टर कार्यालय अनगर येथे नेण्याचा विषय अनेक दिवसापासून चालू होता. त्याचं उद्घाटन 16 तारखेला होत आहे अशी माहिती मिळत आहे. पण आजी माजी यांच्यावर सर्वसामान्य मोहोळकरांचा विजय झालेला आहे, कारण त्यांची मागणी होती की मोहोळमध्ये रजिस्टर ऑफिस कार्यालय याची विभागणी करून अनगर येथे झालं पाहिजे आणि जवळजवळ 70% गावाची मागणी त्यांनी त्या ठिकाणी केली होती. म्हणजेच मोहोळ तालुक्यामध्ये 104 गावं आहेत, त्यातली दोन गावं बेचिराग आहेत आणि 102 गावापैकी 70 गावांची मागणी त्या ठिकाणी, 72 गावाची मागणी त्या ठिकाणी करण्यात आली होती. सामान्य मोहोळकरांनी आंदोलनाचं हत्यार उपासलं. सर्वसामान्य माता भगिनी काळ्या छत्र्या घेऊन रस्त्यावर उतरले आणि त्या ठिकाणी ठणकावून शासनाला सांगितलं, इथलं जर कार्यालय तुम्ही नेचाल तर याद राखा. अशा प्रकारे शासनाला सांगितल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही मागणी अशी केली, पहिली गोष्ट तर कार्यालय न्यायचं नाही अशा प्रकारची मागणी केली आणि कार्यालय जर न्यायचंच असेल तर डुएल, कुणाला हिथं कागद करायचा आहे तर हिथं करू शकतो, कुणाला तिथं कागद करायचा आहे तर तिथं करू शकतो. अशा पद्धतीनं उत्तर सोलापूरला, दक्षिण सोलापूरला जशा पद्धतीनं ऑफिस आहे तशाच पद्धतीनं मोहोळला देखील झालं पाहिजे, अशा प्रकारची सर्वसामान्य मोहोळकरांना मागणी केली आणि त्या मागणीला खऱ्या अर्थानं यश आलेलं आहे, लढाईला यश आलेलं आहे. त्याबद्दल सामान्य मोहोळकरांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. दुसरी गोष्ट, हे कार्यालय जरी अनगरला होत असेल तर आता तिथल्या अधिकाऱ्यानं जांभळ्या देत बसा, माशा मारत बसा आणि एका वर्षानंतर किती कागद झाली, किती नोंदी झाल्या याचं मोजमाप करून ते देखील कार्यालय मोहोळला आणल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, अशा प्रकारे सांगतो. पण आत्ता सध्या सर्वसामान्य मोहोळकरांच्या लढाईला यश आलेलं आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital, Orthopedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.